मिरजेत महात्मा गांधी चौकी पोलिसांची मोठी कारवाई. वैद्यकीय औषधी इंजेक्शनचा नशेसाठी वापर, विक्री प्रकरणी वितरक मुख्य संशयित इंतेजार अलीला अटक. टोळीतील एकूण 13 संशयित अटक. सांगली आणि मिरजेत नशेची औषधे विकणाऱ्या टोळीला मिरजेत पोलिसांनी जेरबंद केलं होतं. या प्रकरणी नशेची वैद्यकीय औषधे इंजेक्शन वितरण करणारा उत्तर प्रदेश येथील मुख्य संशयित इंतेजार अली जहिरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आतापर्यंत अटक केलेल्यांची संख्या 13वर पोहोचली आहे. आरोपी रोहित अशोक कागवाडे, ओंकार रवींद्र मुळे, अशफाक बशीर पटवेगार, वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे, ऋतुराज आबासाहेब भोसले, अमोल सर्जेराव मगर, साईनाथ सचिन वाघमारे, अविनाश पोपट काळे, देविदास शिवाजी घोडके, आकाश अंकुश भोसले, हनुमंत पांडुरंग शिंदे, ललित सुभाष पाटील, इंतेजार अली जहिरुद्दीन अशी आतापर्यंत अटक केलेल्यांची नावे आहेत. आरोपींच्याकडून 1.25 लाख रुपये किमतीचे मेफेनटरमाइन इंजेक्शनच्या बॉटल, इतर गोळ्या आणि 8.5 लाख रुपये किमतीची वाहने असा 14.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. त्याच्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या प्रकरणी उत्तर प्रदेश येथून वितरण करणारा मुख्य संशयित इंतेजार अली झहिरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप गुरव, श्रेणी उपनिरीक्षक Uday Kulkarni, Dhananjay Chavan, police head constable Sachin Kumbhar, Abhijit Dhangar, Abhijit Patil, Sarjerao Pawar, Suraj Patil, police Naik Rahul Kshirsagar, Nanasaheb Chandanshive, police constable Amol Todkar, Vinod Chavan, Vikas Kamble, Rajendra Harge, Javed Shaikh, Mohsin Tinmaker, Sandeep Ghode, चालक पोलीस नाईक देवानंद नागरगोजे, चालक पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक Shrikumar Patil, police constable Sumit Suryavanshi, police उपनिरीक्षक Afroz Pathan, police constable captain Gundwade, Vijay Patankar यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आतापर्यंत आपण यामध्ये 3 आरोपी ही निष्पन्न केलेली आहेत. या आरोपींकडे आणखी सखोल तपास होण्यासाठी आपण कोर्टासमोर त्यांची आम्ही कोठडी पण मागतोय, जेणेकरून या आरोपींच्या कोठडी दरम्यान जे आहेत त्याच्यापर्यंत आम्हाला पोहोचता येईल. आता नुकतंच आम्हाला वर्षभरामध्ये जसं मी चार्ज घेतला आहे की विविध संघटनांनी काही विद्यार्थी असतील किंवा काही यंगस्टर्स असतील यांच्यामध्ये नशेचं प्रमाण वाढत चाललं आहे. त्याचप्रमाणे आम्ही.